घेत नाही कारण काय झालंय निर्णय घेत नाही
तीन
हां.
पण तुमची दादागिरी जास्त चालली त्यांच्या बरोबर हे हे स्ट्रक्चर चांगलं आहे हे तुम्ही
तसं काही नाही साहेब. तसं तसं काहीच
नाही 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 नाही
का विरोध
नाही तसं काही
दोन
करता ह्या गोष्टी
नाही.
गोष्टी नाही नाही यांनी
करता
तसं काय
दोन गोष्टी केलेल्या आहेत ऐका तुम्ही एक पहिलं पत्र दिलं
तुम्ही लिगली न जा साहेब.
हां.
नंतर एक पत्र दिलं नंतर एक पत्र दिलं स्मरणपत्र तुम्ही काढले हे स्मरणपत्र कशाच्या आधारे काढले
हां. हां. बरोबर हां. कशाच्या आधारे काढलं? म सेवा हमी कायदा आहे दोन हजार पंधराचा.
हां.
त्याच्यानुसार ॲप्लिकेशन आल्यापासून दोन महिन्याच्या आत ते लायसन आपल्याला द्यायला लागतं.
हां.
बरोबर? मग ॲप्लिकेशन येऊन बरेच दिवस झाले आता.
हां. हां
त्यामुळे आम्हाला ते पत्र काढावं लागतं नियमानुसार नाहीतर अधिकारी अडचणीत येईल.
हां. हां.
तो जर व्यक्ती परत कोर्टात गेला किंवा कुठे गेला वरिष्ठांच्याकडे गेला तर हा अधिकारी अडचणीत येईल.
हां हां
म्हणून ते आम्हाला पत्र रितसर काढावं लागतं.
आता समजा ह्यांनी बाजू जर मांडली नसती तर ह्यांचं
नाही नाही बाजू जाऊ दे नाही आता बाजू हे मांडत नाहीत असं गृहीत धरा
नाही नाही नाही.
हा
तुम्ही अधिकारी आहे.
हां
हा
आहे का नाही आता मला सांगा तुम्ही त्यांची कोणकोणती गान व्हेरीफाय केलं आणि त्यांना पत्र दिलेलं आहे
हां. मी काय म्हणतोय साहेब तुमचं जे काय लेखी म्हणणं
म्हणणं आमचं नाही आम्ही कोणच आलो नाही यात या- यात जनता
दिलंच नाही मग आम्ही त्यांना पत्र
ते हा
नाही असं गृहीत
दिलंय की
बरं ठीक आहे बरं ठीक आहे.
धरा तुम्ही हा
नाही नाही कसं आहे
मग हा जो लायसन लायसन देण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे.
नाही नाही जनता नाही हे बघा मुद्दा तो नाही
नाही आता एक एक एक
मग तोच मुद्दा आहे सर.
तुमचा पंचनाम्याचा ऐका
संग्राम
हां.
पंचनाम्याचा अधिकार आहे
पंचनाम्याचा हा विषय नसतो.
ऐका लायसन देताना काय काय करता तुमचं तुमच्याकडे काय आहे?
ज्या साहेब तुम्ही ऐकायलाच
त्यांच्याकडे जी डॉक्युमेंट आम्ही त्यांना मागितलेलं
हा
तयार नाही.
आहे
दोन मिनिटं ऐका
बोला बोला
तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
त्यांच्याकडे डॉक्युमेंट त्यांनी दिलेले आहेत ह्यांनी परवानगी सुद्धा त्याच्यावर ठरलेलं आहे फक्त आमचं मत काय या महिलांनी ज्या आज- आज मला वाटते
हम्म. हम्म.
ते कुठे गेले
पंधरा महिला ऐका दोन मिनिटं ऐका अहो साहेब ह्याच्याशिवाय ते आमच्याकडे येतात का त्यांनी सांगितलं की तुमच्या ऑफिसनं आ- आता दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्हाला सांगतो पंधरा मला वाटतंय पंधरा इथे ज्या महिला आहेत त्यांचे पती
साहेब परवानगी आम्ही देत नाही. परत एकदा सांगतो. कोण? त्यांचं म्हणणंच आमच्यापर्यंत आलेलं नाही तर आम्ही काय करणार साहेब?
महिलांनी तक्रार दिलेली की तुम्हाला सर
पती हे सैनिक
सैनिक परिवाराच्या
परवा
परिवाराचे आहेत
पंधरा फॅमिली
महिलांनी
बरोबर होय होय होय.
राहिले लहान लहान मुलं आहेत
तक्रार दिलेली नव्हती?
बरोबर.
आणि त्या बारचं जर तुम्ही बघितला तर खिडक्या सगळ्या जाण्या येण्यावर आहेत दुसरी गोष्ट त्याचं तोंड जे आहे ते ह्यांच्या जिन्याजवळ आहे त्यावेळेला तुमच्याकडे तक्रार त्यांनी सांगितली की जिन्याजवळ आहे ते स्ट्रक्चर आम्हाला सांगू नका असं म्हणणारे तुमचे अधिकारी आहे.
बरोबर. बरोबर.
हा.
मला ह्याच्यावर राग आहे आता आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सगळ्या पक्षाचे निवेदन तुम्हाला असतील संबंधित तुम तुमचे कोण एस पी असतील त्यांची बैठक आठ दिवसात आम्हाला इथं पाहिजे सगळ्यांच्या समोर आणि नाही नाही आम्ही पत्र देतो ना तुम्ही तुम्ही द्या ना त्यांना
हं. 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 तो निर्णय साहेब आम्ही देऊ शकत नाही. ते वरिष्ठांना पत्र द्या.
नाही नाही तुम तुम
वरिष्ठां साहेब ऐका ऐका साहेब वरिष्ठांना आम्ही आदेश देऊ शकत नाही की बैठक घ्या.
आम्ही पत्र तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही कळवाल की नाही
तुम्ही
ही अहो
नाही
तिकडं पत्र द्या.
अहो दोन मिनिटं कळवू शकता की नाही ह्यांनी असं
तसं कळवू शकताय. वेगवेगळ्या संघटनांच्या
तुमच्या भावना कळवतो ना भावना कळवली तुमची हा.
हा मग हे सांगा की तुम्ही लावा असं म्हणत नाही
ऐका ऐका.
हा हा हा.
की ह्या लोकांच्या भावना आहेत की तुमच्या
ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बघा
काय
अध्यक्षतेखाली ही बैठक
या या
हरकत नाही काय हरकत नाही.
व्हावी ही बैठक झाली पाहिजे.
सेलडीडमध्ये या सेलडीडमध्ये मुद्दा क्रमांक एक सदर इमारत केवळ रहिवास वापर आणून येत न राहील हे एका क्लास वन अधिकाऱ्याचं म्हणजेच अप्पर जिल्हा अधिकारी म्हणजेच प्रांत अधिकाऱ्यांचं हे पत्र आहे.
काय हरकत नाही. हां. हं. हं. बरोबर. बरोबर.
यामध्ये म्हटलेलं आहे म- मंजूर नकाशाप्रमाणे जागेवर बांधकाम करणे आवश्यक आहे.
हं. हं.
बरोबर? आता हे तुम्ही बघायचं आहे.
हं.
मी तुमचे कागद आहेत माझ्याकडे.
बरोबर बरोबर.
तुम्ही आजऱ्याचं जे केलंय ना त्याचं माझ्याकडे सातबार आहे.
हां हां. बर.
त्यामुळे तुम्ही काय काय करताय मला माहीत आहे.
बर.
लक्षात ठेवा.
बर.
त्यामुळे तुमचा अधिकार काय हे बघायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर? तुम्ही नगरपालिकेला पत्रव्यवहार करायला पाहिजे.
बर बरोबर आहे.
करणार आहे.
करणार आहे म्हणायला आता.
अहो
नाही नाही
केलेला थांबा थांबा.
साहेब.
केलेला नाही तुम्ही.
त्यांची डॉक्युमेंट आलेले त्यांनी डॉक्युमेंट आले की आम्ही देणारच नाही.
तुम्ही त्यांना पत्र दिलेत का नाही?
दिलेत की डॉक्युमेंट
त्या दुकानदाराला संदीप भैरू दावणे व सुरेश होडगे आजरा.
हं. हं.
एक हेबाळ जलद्याचे आहेत एक आजऱ्याचे आहेत. दिलंय का नाही त्यांना पत्र?
हं.
दिलंय का नाही? ती पत्र आम्हाला द्या.
दिलं हां. बर.
आत्ता आणि आपण बोलू मग.
बर.
तुम्ही त्यांना पत्रव्यवहार करता सगळं हे न बघता.
हं.
आणि रेसिडेन्शियल लोकांचा विचार करत नाही तुम्ही
आणि आम्हाला आजच्या आज या आजच्या आज या
तुमचं
साहेब
शेवट बघा
आणि
पंधरा सैनिक
काय तुम्ही काय
ऐका ऐका.
परिवारातले लोक आहेत तिथं
जागीरदार आहे आजच्या आज या काय कामं लोकांना असतात का नाही अच्छा
आजच्या आज पाय
अच्छा असं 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 कोण म्हटलं?
अच्छा हे करा नाही तर कॅन्सल करतो हे करतो तुम्ही कोण सांगणार
कॅन्सल
असं काही नाही.
हे
होणार म्हणून सांगितलंय
साहेब
समाज आहे
की तुम्ही सांगितलंय की
साहेब ती
हा
तुम्ही सांगितलंय तुम्ही
प्रोसिजर साहेब प्रोसिजर आहे ती फॉलो करायला लागते.
साहेब मायनर डिग्रीवर सैनिक माझे तिथं राहतात त्यांच्या मुली
अरे पण ही माणसं आहेत ती माणसं हे-
एका माणसासाठी तुम्ही सगळ्यांना फाशी धरताय
आहेत आज समाजामध्ये काय काय
काय तुम्हाला काय
काय?
घडतंय याची जाणीव आहे का नाही तिथं दारू पिऊन
वाटतंय का नाही अरे शहीद झालेल्या पत्नी तिथं राहत्यात सैनिकाच्या
की आम्ही त्यांचीच बाजू
सिगरेट ओढून जर त्यांनी काय कारवाई केली त्याला
तुम्ही सरकारी नोकर आहे आम्ही सरकारी
मध्ये सुट्टी भेटत
जबाबदार कोण आहे
नोकर आहे काय माणुसकीचा भाग आहे काय तुमच्याजवळ लोकांना
नाही तुम्ही आजच्या आज या म्हणता कसं आहे सांगा.
एक एक साहेब एक मिनिट.
बोलता कोणाला तुम्ही त्या बायकांना बोलता अच्छा अच्छा आणि आय साहेबांनी सांगताय तुम्ही आम्ही सरकार आम्ही काय आम्ही
साहेब एक एक मिनिट. सरकार सरकारी कार्यालय एक मिनिट.
आम्ही सर आम्ही का
काय याच्यात नाही सरकारी कार्यालय म्हणजे
सरकारी कार्यालय असलं तर
आम्ही का खाली पडलो काय?
तुम्ही नागडे नसायचं आणि आम्ही तुम्हाला झाकायचं आम्ही सरकारी नोकर आहे आम्ही सरकार नोकर ठीक
सरकारी नोकर आहे तुम्ही आमचे हा आवाज नाही काढायचा नाही हा.
दोन दोन मिनिटं दोन मिनिटं ऐकून घ्या.
आहे भिकारी आहेत का यांचे नवरे सरकारी नोकर आहेत बाउंड्रीवरती लढत्यात ते दिसत नाहीत तू सरकार आहे असं सांगतोस आम्ही काय
आमची आम
हो साहेब साहेब हो साहेब अरे तुला बोलू
त्याचा दाऱ्या करायला आम्ही सरकार नोकर
असं बोलू नका असं बोलू नका
नका व्यवस्थित बोला साहेब
काय
असं बोलू नका.
व्यवस्थित बोला अरे तुला बोलू नका तुम्ही काय दंगा घातल्यानं काय होणार नाही इथं
आमची आमची एक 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 मिनिट.
अहो स्वतःची
आमची एक चुकी तुम्ही
भाषा
जबाबदारी बाजूला
फक्त एक चुकी सांगा.
तुम्ही बी चांगली वापरा साहेब जरा बोला तुम्ही तुम्हाला बोला आम्ही ऐकायला.
आमची आतापर्यंतची एक.